नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकरच dattajayanti येत आहे आणि दत्तजयंतीनिमित्त आपण swami महाराजांच्या, दत्त महाराजांच्या अनेक सेवा करत असतो. कोणी पारायण करते, कोणी नामस्मरण करते, कोणी मंत्रजप करते. अशा प्रकारे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करत असते. आता dattajayanti ही 4 डिसेंबरला गुरुवारी आहे आणि गुरुवार हा स्वामींचा, दत्त महाराजांचा वार आहे आणि या दिवशी dattajayanti आल्यामुळे खूपच शुभ योग जुळून आलेला आहे. त्यामुळे दत्तभक्तांसाठी, swami भक्तांसाठी हा खूपच शुभ दिवस असणार आहे. आता आपल्याला स्वामींची 21 दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे, जी आपण दत्तजयंतीनिमित्त करणार आहे. ही एक सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला दुसऱ्या सेवा नाही केल्या तरी देखील चालतील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर ही सेवा कोणती आहे, ही कधीपासून करावी, तर तुम्ही 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत ही 21 दिवसांची सेवा करू शकता. जर या 21 दिवसांमध्ये तुमचे मासिक धर्म वगैरे येणार असेल तर तुम्ही 13 तारखेच्या आधी देखील या सेवेला सुरुवात करू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सेवा कोणती आहे, तर ही स्वामीचरित्र सारामृतची सेवा आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचे 21 दिवसांचे पारायण करू शकता. 21 दिवस 21 पाठ तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचे करू शकता, जेणेकरून swami महाराजांची तुमच्यावर कृपा होईल. बघा, दत्तजयंतीनिमित्त आपण अनेक सेवा करत असतो. आपण गुरुचरित्र पारायण, नवनाथ भक्तिसार पारायण, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण यासारखे पारायण करत असतो आणि swami महाराजांचे देखील स्वामीचरित्र सारामृत आपण पठण करत असतो. परंतु हे पारायण आपण 7 दिवसांचे, 9 दिवसांचे करत असतो आणि प्रत्येक दिवशी या पारायणांसाठी खूप वेळ लागतो. परंतु तुमच्याकडे जर या पारायणांसाठी वेळ नसेल, तुम्हाला हे पारायण करण्यासाठी जमणार नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतची सेवा करू शकता. स्वामीचरित्र सारामृत वाचण्यासाठी जास्तीत जास्त 1 तास लागतो. त्यामुळे तुम्हाला जर गुरुचरित्र पारायणाची सेवा करायला जमणार नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतची दररोज 1 तासाची सेवा करू शकता. आता स्वामीचरित्र सारामृतची 21 दिवसांची सेवा कशी करायची आहे, तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतला 13 नोव्हेंबरपासून सुरुवात करू शकता. 13 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबरपर्यंत या 21 दिवसांच्या काळात तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला या काळात काही मासिक धर्म, सुतक, विटाळ आले तर मासिक धर्माचे 4 दिवस सोडून पुन्हा ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकता. आणि जर तुम्हाला सुतक, विटाळ आले तर पुन्हा नव्याने ही सेवा सुरू करू शकता. कोणत्याही शुभदिनी किंवा गुरुवारी ही सेवा तुम्ही परत सुरू करू शकता. ही सेवा करताना काही नियम पाळायचे आहे, ज्यामध्ये परान्न वर्ज्य करायचे आहे, मांसाहार करायचा नाही आहे आणि जर घरातील इतर व्यक्ती मांसाहार करत असतील तर त्यांनी शक्यतो नाही केला तर चांगलेच असेल, परंतु जर ते ऐकणार नसेल तर मग तुम्ही तरी मांसाहार करायचा नाही आहे. त्यानंतर परान्न घ्यायचे नाही आहे, परंतु अचानक काही इमर्जन्सी आली किंवा जर तुम्हाला परान्न घ्यावेच लागणार असेल तर मग तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून ते परान्न घेऊ शकता.
सेवा करताना स्वामीचरित्र सारामृत वाचायचा टाईम हा एकच ठेवायचा आहे आणि आसन देखील एकच ठेवायचे आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही बसला आहात त्याच ठिकाणी दररोज बसून 21 दिवस स्वामीचरित्र सारामृत वाचायचे आहे. परंतु जर एखाद्या दिवशी टाईममध्ये थोडासा इकडे तिकडे झाला तर काहीही हरकत नाही आहे. शक्यतो टाईम तोच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एखाद्या दिवशी इकडे तिकडे झाले तर काहीही हरकत नाही आहे. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त 12 ते 12:30मध्ये दत्त महाराजांची, swami महाराजांची सेवा करायची नाही आहे. 12 ते 12:30चा वेळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळेत स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. अगदी रात्री उशिरापर्यंत देखील तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता, परंतु दररोज त्याच टाईमला वाचणे गरजेचे आहे. त्यानंतर आता स्वामीचरित्र सारामृतची सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा विनासंकल्प देखील तुम्ही सेवा करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असेल तर स्वामीचरित्र सारामृत वाचताना त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. जर मासिक धर्म सुतक विटाळ आले तर ठीक आहे, परंतु इतर वेळेस त्यामध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार नसेल तर तुम्ही मग तसेच वाचले तरी देखील चालते. आता स्वामीचरित्र सारामृत कसे वाचावे तर 21 दिवसाची सेवा करताना तुम्ही दररोज एक पाठ करू शकता, असे 21 दिवस 21 पाठ करू शकता. परंतु जर तुम्हाला संपूर्ण एक पाठ करणे दररोज शक्य नसेल तर तुम्ही दररोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पाठ करू शकता, असे 7 पाठ 21 दिवसात करू शकता किंवा 21 दिवसात तुम्ही 11 पाठ देखील करू शकता किंवा दररोज एक अध्याय वाचून 21 दिवसात एक पाठ देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जशी जमेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामीचरित्र सारामृतची सेवा करू शकता. परंतु स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण वाचण्यास 1 तास लागतो. जर तुम्हाला दररोज 1 तास मिळणार असेल तर तुम्ही एका बैठकीमध्ये स्वामीचरित्र सारामृतचा एका दिवसात एक पाठ करू शकता. आता बरेच जण स्वामींचे 11 गुरुवार, 9 गुरुवार याचे व्रत करत असतात, तर त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत वाचावे लागते. जर तुमचे 11 गुरुवारचे, 9 गुरुवारचे व्रत चालू असेल तर तुम्हाला गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत 2 वेळेस वाचावे लागेल आणि जर तुम्हाला 2 वेळेस वाचणे शक्य नसेल तर मग तो गुरुवार तुम्ही सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर 21 दिवसांची सेवा झाल्यावर मग पुढचे गुरुवार पुन्हा कंटिन्यू करायचे आहे. जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत वाचण्यासाठी 13 तारखेच्या आधीपासून सुरुवात करायची आहे तर तुम्ही 13 तारखेच्या आधीपासून देखील स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. आता स्वामीचरित्र सारामृतची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांना नारळ, खडीसाखर अर्पण करून विनंती करू शकता की swami महाराज, मी तुमची 21 दिवसांची स्वामीचरित्र सारामृतची सेवा करणार आहे आणि त्यांना तुमचे गाऱ्हाणे सांगू शकता. आणि जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरातच swami महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असेल तर फोटोला प्रार्थना करू शकता. आता दररोज सेवा करताना पारायण मांडायचे आहे का, तर स्वामीचरित्र सारामृतची सेवा करण्यासाठी पारायण मांडण्याची गरज नाही. तुम्ही स्वामींच्या फोटोला, मूर्तीला धूप दीप लावून पूजा करून स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. वेगळी पूजा मांडण्याची गरज नाहीये. दररोज सकाळी उठल्यावर स्वामींच्या फोटोची, मूर्तीची पूजा करायची आहे. फुले, अक्षता अर्पण करायच्या आहे. धूपदीप लावायचे आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही स्वामींची स्वामीचरित्र सारामृतची सेवा करणार आहे त्यावेळेस पुन्हा एकदा स्वामींची पूजा करायची आहे, धूपदीप लावायचे आहे आणि स्वामीचरित्र सारामृत वाचायचे आहे. स्वामीचरित्र सारामृतची सेवा ही अत्यंत सोपी असते. कोणत्याही प्रकारचे अडथळे, अडचणी यामध्ये येत नाही आणि या सेवेला जास्त काही नियम किंवा खूप कडक सेवा आहे असंही काही नसते. एकदम साधी, सोपी, साध्या भोळ्या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृतची सेवा केली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एका बैठकीमध्ये स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण वाचू शकता. परंतु जर काही मेडिकल प्रॉब्लेम असेल, लहान मुले असतील तर तुम्ही 2 बैठकीमध्ये देखील स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतची 21 दिवसांची सेवा करायला जमणार नसेल किंवा दत्तजयंतीनिमित्त कोणतीच सेवा करायला जमणार नसेल तर तुम्ही 11 माळींचे रोज जप करू शकता. 21 दिवस तुम्ही 11 माळींचा जप करू शकता किंवा 11 वेळेस तारक मंत्राचे देखील पठण करू शकता. या 21 दिवसांच्या काळात तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणू शकता किंवा 11 माळींचा जप करू शकता. बरेच जण स्वामीचरित्र सारामृत, 11 माळींचा जप आणि 11 वेळेस तारक मंत्र या तीनही सेवा एकत्र करत असतात. परंतु ज्यांना शक्य नसेल ते 11 वेळेस तारक मंत्र म्हणतात किंवा 11 माळींचा जप करतात. अशा प्रकारे तुम्ही या सेवा करू शकता. जर तुम्हाला या सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही आपली नित्यसेवा देखील करू शकता. दररोज स्वामीचरित्र सारामृतमधले 3 अध्याय पठण करणे, एक वेळेस तारक मंत्र म्हणणे आणि 11 माळींचा जप करणे ही नित्यसेवा देखील तुम्ही या 21 दिवसांमध्ये करू शकता. तुम्हाला या 21 दिवसांमध्ये स्वामीचरित्र सारामृतचे जितके जमतील तितके, म्हणजेच 1, 11, 21, 7, 5 असे जितके पाठ जमतील तितके पाठ तुम्ही करू शकता. अशा प्रकारे दत्तजयंतीनिमित्त तुम्ही स्वामींची 21 दिवसांची ही प्रभावी सेवा करू शकता. स्वामीचरित्र सारामृत हा खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि स्वामींची कोणतीही सेवा केली तरी swami महाराज आपल्यावर आशीर्वाद देतच असतात. त्यामुळे तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त जी जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. शेवटी सेवा करण्यासाठी माणसाची प्रबळ इच्छाशक्ती ही महत्त्वाची असते. आपली जर इच्छा असेल तर swami महाराज आपल्याकडून कोणत्याही परिस्थितीत सेवा करून घेतात आणि आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढण्याचं काम swami महाराज करत असतात. अशा प्रकारे दत्तजयंतीनिमित्त तुम्ही स्वामींची 21 दिवसांची ही प्रभावी सेवा करू शकता. हा video तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त swami भक्तांपर्यंत शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth, जय जय swamisamarth.